पोलिसांचा गावठी दारूच्या हातभट्टीवर छापा. फर्दापूर सोयगाव तालुक्यातील पळसखेडा शिवारात गोगडी धरणाच्या पाठीमागे गोगडी नदीच्या काठावर अवैधरित्या गावठी दारूची निर्मिती करणाऱ्या हातभट्टीवर शुक्रवारी पोलिसांनी छापा टाकला. पोलिसांनी गावठी दारू, दारू पाडण्यासाठी लागणारे रसायन व साहित्य असा एकूण 64,000 रुपये किमतीचा मुद्देमाल नष्ट केला. 200 लिटर क्षमतेच्या पूर्ण क्षमतेने भरलेल्या निळ्या रंगाच्या चार टाक्यामध्ये 800 लिटर गावठी हातभट्टी दारू तयार करण्याचे रसायन प्रति लिटर 80 रुपये दराने 2000 रुपये किमतीचे 20 लिटर क्षमता असलेल्या पूर्ण क्षमतेने भरलेल्या पांढऱ्या रंगाच्या कॅनमध्ये 20 लिटर गावठी हातभट्टीची दारू प्रति लिटर 100 मुद्देमाल जप्त केला आहे. अवैधरित्या गावठी दारूची निर्मिती करणाऱ्या व्यक्तीविरुद्ध फर्दापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विजय साहेबराव शिंदे, वय 20 वर्ष, राहणार पळसखेडा, तालुका सोयगाव असे या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेल्या व्यक्तीचे नाव आहे. फर्दापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे, पोलीस निरीक्षक निलेश लोखंडे, police head constable Yogesh Koli यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. Tarun Maharashtra न्यूज प्रतिनिधी प्रवीण ढाकरे, फर्दापूर, अजंठा.